नांदगाव पंचायत समितीला भ्रष्टाचाराची कीड, सहाय्यक अधिकारी 8 हजाराची लाच घेताना रंगेहात अटक. दप्तर तपासणीचा अहवाल चांगला देण्यासाठी व निलंबित कर्मचाऱ्याची कार्यालयीन चौकशी मिटवण्याच्या मोबदल्यात 8,000 रुपयांची लाच घेणाऱ्या नाशिकच्या नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकाऱ्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. प्रमोद रंगनाथ नवले, वय 46, राहणार नांदगाव असे संशयित लाचखोराचे नाव आहे. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार नवले हे दप्तर तपासणीसाठी चांगला अहवाल देतो, त्या मोबदल्यात तक्रारदाराकडे 3,000 रुपयांची लाच मागितली. तसेच तक्रारदार यांच्या कार्यालयातील निलंबित कर्मचारी जमदाडे यांची नाशिक कार्यालयात चौकशी असून त्यांना भेटून त्यांच्याकडून 5,000 रुपये आणून द्या, मी त्याची चौकशी मिटवतो असे सांगितले. त्यामुळे तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे नवलेची तक्रार केली. विभागाने सापळा रचून नवले यास नांदगाव पंचायत समिती कार्यालयातून लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. या प्रकरणी नांदगाव पोलीस ठाण्यात नवले यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.